नमस्कार नमस्कार नमस्कार. वर बघ, वर बघ. आम्ही जेवूक घेतलेला आहे बघा. ही आपली मंडळी असा एक एक म्हणून मी आधी जेवूक घेते, मग बघूया बाकीचा पुढचा काय तर.
समोरची.
बोल बोल, काय तर बोल. हा? हा? बोल काय तर.
काय बोलो?
ते नमस्कार म्हणतात तर मग.
नमस्कार मंडळी, आज आमचा हर्षल जांभळे
हा.
भजनाक चाललाय.
हा. तर नमस्कार मंडळी, मी हर्षल जांभळे, Mi Kokancho Por Harshal या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचा थेट मंडळींनो संध्याकाळी दिव्यातून स्वागत असा. तर मंडळींनो, मी चाललोय डोंबिवलीत भजनात, म्हणजे आपला आदिनाथ प्राथमिक भजन मंडळ. आमचे नितीन गावकर बुवा आहेत ना, तर त्यांचा सिंगल बारी आज डोंबिवलीत तिकडे. तर इकडे आमची आईकडून 20 रुपये घेतले मी.
दाखव, दाखव.
हा, रिक्षासाठी आहे बघा.
आई पगार वाढली.
आणि इकडे याडा.
तिकडे बघ, पाय बघ.
इकडे पप्पा आमचे आणि कॉमेडी सीन. तर चला मंडळींनो, आपण आता जाऊया थेट डोंबिवली इथं. तर चला. तर मंडळींनो, मुंब्रा कॉलनीत आहे आपल्या दिव्याच्या. तर मुंब्रा कॉलनी संध्याकाळची बघा, म्हणजे आता सगळं मार्केट आहे, फेरीवाले सगळे लागतात ना, तर सगळे भाजीपाले घेऊ काय नाही काय मार्केटिंग बाजार करू घेतात. तर संध्याकाळचा पूर्ण मुंब्रा कॉलनी पॅक असतात, तर पूर्ण फुल सगळे फेरीवाले लागतात. फायनली डोंबिवली घेऊन पोहोचलोय, डोंबिवली स्टेशनच्या बाहेर आहे. तर डोंबिवली नित्यनगरी. तर म्हणजे नु बुवा माका बोलले इथून रिक्षा पकड उमेश नगरसाठी. तर चला मग आपण इथून रिक्षा पकडूया. रिक्षावाले माका बोलले उमेश नगर का जाऊचा, तर तिथं तर शेअरिंग नाही म्हणतात, इथून पुढून ना म्हणतात. तर चला बघूया कुठून उमेश नगरला शेअरिंग भेटतात ते.
सर आहे. तर मंडळी फायनली आपलं उमेश नगरसाठी जाऊ रिक्षा भेटलेली आहे. मंडळी फायनली येऊन पोहोचलेलो असे उमेश नगरला. तर गुरु बोललो इथं मंदिराचं छोटं गेट आहे तिथं आतमध्ये आहे. तर खैना आतमध्ये जातो तर बघू लागत मला. तर मंडळी फायनली येऊन पोहोचलेलो असे मी. हे बघा लोकेशनवरती आपल्या नितीन गावकर बुवांचं भजन ना त्या लोकेशनवरती काहीतरी फंक्शन हा त्याचाच हे आम्हाला वाटतं. नमस्कार नमस्कार नमस्कार. वर बघ वर बघ, हे बघ तुझं मेला एवढं व्हिडिओ बनवते मी. नमस्कार. उभं नको राहा. तर मंडळी नो फायनली येऊन पोहोचलेलो असे मी. तर इकडे पूजा सत्यनारायणाची. महिला वर्ग जास्त प्रमाणात आलेले आहेत मंडळी. तर आपला भजन थोडा वेळात सुरू आहेत आपल्या बुवांचा मंडळी.
मधमणी धम गम प ग म रे सा. आ आ आ आ आ. ओंकार हे रूप सर्वांचे जाणावे. ओंकार हे रूप सर्वांचे जाणावे. ओंकार हे.
फायनली आमचं भजन झालेला, तर आम्ही जेव घेतलेला आहे बघा. ही आपली मंडळी असा एक एक अर्ध उपाशी लिहिलं वाटतं.
पुढे तीन तीन वळे.
माका वाटतं काय, जाऊ दे, आधी जेवचा बघूया.
अवधस आधी समोरची.
म्हणून मी आधी जेव घेते, मग बघूया बाकीचा पुढचा काय तर आपण. गावकर आमचं पुढे आहे बघा. म्हणून आपण जेव घेतलेला, पुरी वगैरे, पुरी भात, शिरा बिरा सगळा आहे. फोटो पण मारते.
मंडळी जेव आम्ही पण जेवता व्हायच. तर आमचे बुवा अजून येऊचे बाकी होत नाही काही लाईन मध्ये. हो बुवा नो, बुवा पण लाईन मध्ये येतोच आमचे होत. सर आम्ही वाईट जेवण घेत आहोत. तर मंडळी फायनली ना मस्त भजन आमचा ना एकदम भारी झाला. अप्रतिम भजन आणि अप्रतिम आम्हाला जेवण म्हणजे महाप्रसाद एक भेटला एकदम चांगला. तर मंडळी आम्ही आता निघालो भजन करून. कामगार असतात असे आणले धरून बघा आणलेले आहोत गडी. पकवाज बिचवाज नेऊ गुरुवात धावडे गावकार नाही तर आम्ही बरोबर करतोय. तर आपली रिक्षा इलेली असा, रिक्षा मालक चालक कुठे आहेत? म्हणजे रिक्षा मालक आमचे जरा हार त्यांनी विकत घेतला नाही आत्ताचा जस्ट नवीन करकरीत रिक्षाक बांधतात. जुगाड जुगाड. किती जण बसती एका रिक्षात? तर म्हणजे नो आजचो आपलो ब्लॉग जो आजचो व्हिडिओ असो म्हणजे भजनाचो होतो. तर म्हणजे नो आजचो व्हिडिओ आवडलो असलो ना तर लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट, लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट नक्की करा सगळ्यांनी.